हा राजेजी तुम्ही ट्विट केलं ज्यामध्ये तुमचं असं म्हणणं आहे की प्रत्यक्षपणे रवींद्र चव्हाणांवर आणि त्यांच्या टीका म्हणजे कसं आहे महाराष्ट्रामध्ये युतीचं सरकार आहे आज शिवसेना भारतीय जनता पक्ष आणि राष्ट्रवादी असं युतीचं सरकार आहे युतीचं राज्य आहे आणि अशा वेळेला सामंजस्याने ठरलेलं असतं की एकमेकांचे कार्यकर्ते हे आपापल्या पक्षात प्रवेश करून घेऊ नये परंतु या महानगरपालिकेच्या नगर दस नगरपालिकेच्या ज्या जसजशा निवडणुका जवळ येत चालल्या आहेत तसे इकडचे प्रदेशाध्यक्ष भाजपाचे आणि डोंबिवलीचे आमदार यांनी अक्षरशः युतीला तिलांजली दिल्याची दिसून येते आहे गेले अनेक कार्यक्रमातून आणि प्रवेशातून असं दिसून येतं आहे अंबरनाथ नगर परिषदेतले आमचे एक यादव म्हणून नगरसेवक होते त्यांचा प्रवेश केला शिवसेनेचे नगरसेवक होते कल्याण पूर्वतले नगरसेवक होते त्यांचा प्रवेश करून घेतला आणि आज काही आमचे पदाधिकारी डोंबिळीतले शिवसेनेचे यांचासुद्धा प्रवेश करून घेतला यांना युती नको आहे का तर त्यांनी स्पष्ट सांगावं तर त्यांनी या माध्यमातून स्पष्ट सांगितलेलं आहे त्यांनी तिलांजली मी पहिला शब्द वापरला की तिलांजली दिले मागील काही कार्यक्रमात सुद्धा ते स्वतः आज प्रदेश अध्यक्ष आहेत प्रदेश अध्यक्षाचं काम असतं की युती धर्म पाळायचा त्यांनी स्पष्ट संकेत दिलेले आहेत त्यांच्या बॅनरवरून त्यांच्या भूमिपूजनावरून कुठेही युती धर्म पाळला जात नाही आणि असं जर असेल तर आम्ही या आमच्या माझ्या ट्विटमधून मी संदेश माझ्या पक्षप्रमुखांना माननीय एकनाथ शिंदे साहेबांना खरं म्हणजे एकनाथ शिंदे साहेबांच्या कामामुळे कार्यामुळे ते मुख्यमंत्री असताना त्यांनी जे काम केलं होतं त्या कामामुळे पुन्हा सरकार बसलं पुन्हा युतीचं सरकार आलं जर असं असताना जर या पक्षाला जर विचारात घेतलं जात नसेल शिवसेनेला विचारात घेतलं जातच नस नसेल तर साहेबांनीसुद्धा संयमाची भूमिका ठेवू नये शिवसैनिक समर्थ आहे प्रत्येक गोष्टीला उत्तर द्यायला तर साहेबांनीसुद्धा संयम सोडावा युती धर्म ते जर पाळत नसतील तर आपणसुद्धा पाळू नये असे आमची प्रामाणिक भावना आहे